हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण सहावा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक सहा. एतद्योनीनि भूतानि सर्वाणि इति उपधारय अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयः तथा. भाषांतर, सर्व सृष्ट प्राणीमात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे त्यांचा उत्पत्ती करता आणि प्रलय करता ही मीच आहे हे निश्चितपणे जाण. तर भगवान श्रीकृष्णांनी पाच पॉइंट चार सॉरी भगवान श्रीकृष्णांनी सात पॉइंट पाच मध्ये म्हणजे पा, पाचव्या श्लोकात जीवांबद्दल सांगितलं. जीव काय आहेत? भगवंतांची ही पराशक्ती आहे. आणि पाच सात पॉइंट चौथ्या श्लोकामध्ये काय सांगितलं? अपराशक्ती, जी भौतिक शक्ती आहे त्याच्याबद्दल सांगितलं. तर सर्व सृष्ट प्राणी मात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. म्हणजेच काय आहे, सात पॉइंट चार आणि पाच यामध्ये सांगितलेल्या शक्तीमध्येच त्या शक्तींमध्येच सर्व प्राणीमात्रांचा उगम होतो. पुढे आपल्याला हे सगळं नीटपणे कळणार आहे. <clears throat> तर शब्द बघूया जरा. एतत्, एतत् म्हणजे काय? या दोन प्रकृती. या दोन प्रकृती म्हणजे काय? आत्ताच सात पॉइंट चार आणि सात पॉइंट पाच मध्ये उल्लेख केलेल्या प्रकृती शक्ती. योनिनी भूतानी, तर उगमस्थान सृष्ट पदार्थ, भूतानी म्हणजे सृष्ट पदार्थ. तर सृष्ट पदार्थ जे सगळे प्राणी मात्र आहेत सर्वाणी, तर ते कुठे कुठे त्यांचा उगम होतो आहे? या दोन प्रकृतींमध्ये उगम होतो आहे. इति याप्रमाणे उपधारय, तर हे अर्जुना हे तू जाणून घे. अहम म्हणजे मी, कृत्स्नस्य संपूर्ण जगतः जगताच्या, प्रभवः म्हणजे उत्पत्ती किंवा अभिव्यक्तीचा उगम, प्रकटीकरणाचा उगम, प्रलयः म्हणजे प्रलय तथा. तर भगवंत अर्जुनाला ज्ञान देताना म्हणता आहेत की या दोन्ही शक्ती पण माझ्या आहेत आणि जे काही भौतिक आणि आध्यात्मिक या जगतामध्ये आहे त्या सगळ्यांचा उत्पत्ती करता पण मीच आहे आणि प्रलय करताही मीच आहे.
तर भगवंत काय म्हणत आहेत इथे या श्लोकात की सर्वांचं उगमस्थान स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत. आपण जर बघितलं तर निराकारवादी काय म्हणतात, सगळं निराकारातून हे जगत आलेलं आहे असं म्हणतात. शास्त्रज्ञ म्हणतात एक मोठा स्फोट झाला आणि हे जगत बनलं. पण भगवद्गीतेत स्वतः भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हे सगळं ज्ञान देत आहेत. तर वैष्णवाचार्य समजवतात की या जगतातील सर्व गोष्टी भगवंतांनी निर्माण केलेल्या आहेत, तर त्या सर्व गोष्टींचा उपयोग आपण भगवंतांच्या सेवेत केले केला पाहिजे. तर आपण जाणलं पाहिजे की मी जीवात्मा आहे आणि माझं हे जे शरीर आहे ते सुद्धा मला भगवंतांकडूनच मिळालेलं आहे. गीताभूषण टीका यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की या दोन्ही शक्तींच्या द्वारे भगवंत संपूर्ण जगताची सृष्टी करतात. तर कोणत्या दोन्ही शक्ती? भौतिक शक्ती आणि आध्यात्मिक शक्ती. सर्व स्थावर, स्थावर म्हणजे काय? अचल, न हलू शकणाऱ्या, आणि जंगम म्हणजे चल. तर सर्व स्थावर आणि जंगम वस्तू या दोन शक्तींद्वारे बनतात. तर निकृष्ट शक्ती जी आहे तिला क्षेत्र म्हटलं जातं आणि जी उत्कृष्ट शक्ती आहे तिला क्षेत्रज्ञ म्हटलं जातं. आणि भौतिक शरीरात जीवात्मा क्षेत्रज्ञ म्हणून राहतो. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या दोन्ही शक्ती ज्या सात पॉईंट चार आणि सात पॉईंट पाच मध्ये सांगितल्या त्या दोन्ही शक्ती माझ्या आहेत, माझ्या मधून आल्या आहेत. तर हे पंचमहाभूताने बनलेलं जे आपलं शरीर आहे त्याला क्षेत्र म्हटलं जातं आणि या शरीरामध्ये राहणारा जो जीव आहे त्याला क्षेत्रज्ञ असं म्हटलं जातं. हे शरीर आहे ते जड तत्वापासून बनलेलं असतं. शरीरामध्ये सगळं हे पंचमहाभूतांनी बनलंय, पंचमहाभूत ही जड तत्व आहेत, तर त्यामध्ये चेतना नसते. मात्र या शरीरामध्ये जो जीव आहे ज्याला क्षेत्रज्ञ म्हटलं जातं ते काय आहे, जीव आहे तो चेतन तत्व असतं. हा म्हणजे शरीरात जीव हे चेतन तत्व राहतं असं म्हटलं जातं. तर शरीरातून जेव्हा आत्मा निघून जातो, हे चेतन तत्व निघून जातं, तेव्हा काय शरीर नष्ट व्हायला लागतं. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की ते स्वतः सर्व भौतिक आणि आध्यात्मिक गोष्टीचे उत्पत्ती करता आहेत. तेच सर्वांना प्रकट करतात आणि तेच संपूर्ण जगताचे प्रलय करता सुद्धा आहेत.
तर तात्पर्यात श्रील प्रभुपाद समजवतात, <clears throat> अस्तित्वातील प्रत्येक वस्तू म्हणजे जड आणि चेतन तत्वाची निर्मिती आहे. तर प्रत्येक वस्तू आहे ती जड तत्वापासून बनते. जसं आपण बघतो बघा, या जगतातल्या जगतामधल्या वस्तू आहेत त्या पंचमहाभूतापासून बनलेल्या असतात. आणि सर्व जीव आपण जेव्हा बघतो तेव्हा आपण बघतो की या जीवांना विविध प्रकारचं देह शरीर मिळालेली असतात. ती सगळी शरीर पण काय आहेत, पंचमहाभूतापासून, म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश यांपासून बनलेली असतात. आणि त्या शरीरातील चेतन तत्व कोण आहे, जीव आहे. तर त्या ती शरीर आहेत ती त्यातल्या म्हणजे शरीरामधल्या चेतन तत्व जीवामुळे कार्यरत होत असतात. यासाठी एक उदाहरण दिलं जातं की एक झाड आहे जे पंचमहाभूतापासून बनलेलं असतं. तर त्या झाडाची वाढ होते ती कशामुळे होते, त्या झाडामध्ये असलेल्या आत्म्यामुळे होते, जीवतत्वामुळे होते. जेव्हा त्या झाडातील आत्मा निघून जातो तेव्हा म्हटलं जातं झाड मरतं. मग अशा झाडाचं लाकूड हा कापलं जातं आणि काय त्याचं फर्निचर, एखादं काय म्हणतात टेबल, खुर्ची असं बनवायला वापरलं जातं. तर आपण जाणून घेऊया की एखादा सुतार आहे, त्यांनी त्या लाकडाद्वारे टेबल बनवलं, हा एखादी खुर्ची बनवली. तर असं होत नाही की ते टेबलाची किंवा त्या खुर्चीची, त्या लाकडाची वाढ व्हायला लागते पुढे, असं होत नाही. का? कारण ते जे आता लाकूड आहे त्या झाडाचं कापलेलं लाकूड, त्यामध्ये काही आत्मा नाहीये. त्यामुळे आपण जाणलं पाहिजे की जेव्हा एखाद्या पंचमहाभूतांनी बनलेल्या देहामध्ये जीवतत्व असतं तेव्हाच त्याची वाढ होते. पुढे वाचूया. चैतन्य हे सृष्टीचे मूळ आहे आणि पदार्थाची निर्मिती चैतन्यामुळे होते. तर यासाठी प्रभुपाद प्रवचनामध्ये समजवतात की लिंबूचं झाड आपण जेव्हा बघतो तेव्हा ते कसं आहे, हिरवगार आहे, त्याला लिंब येत आहेत. तर ते का सगळं होत आहे, त्याची वाढ होते आहे, कारण त्या लिंबाच्या झाडामध्ये आत्मा आहे. तसंच आपण जे आपलं मनुष्याचं शरीर आहे त्यामध्ये चैतन्य आहे, ते कशामुळे असतं, आत्म्याच्या उपस्थितीमुळे असतं. आणि त्या चैतन्यामुळे मनुष्य आहे ते तो काही कार्य करू शकतो.
म्हणजे काही निर्माण करायचं असेल तरीही काय आहे, त्या शरीरामध्ये चैतन्य असलं पाहिजे आणि मग ते शरीर कार्य करतं आणि काहीतरी बनवू शकतं. भौतिक विकासाच्या विशिष्ट अवस्थेत चैतन्याची निर्मिती होत नसते. अतिशय महत्वाचं वाक्य आहे हे, कारण अनेक शास्त्रज्ञ आहेत ते काय म्हणतात की आत्मा वगैरे असं काहीच नसतं, काही रसायनं अशी एकत्र येतात आणि आपोआप जीव जन्माला येतो. तर म्हणून प्रभुपाद इथे असे हे शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे ते खोडून काढताना म्हणता आहेत की भौतिक विकासाच्या विशिष्ट अवस्थेत चैतन्याची निर्मिती होत नसते. कुणीही कधीही या पंचमहाभूताच्या विविध मिश्रणाने, थोडे पंचमहाभूत घेतली वेगवेगळी किंवा काही रसायनं घेतली आणि त्याचं मिश्रण केलं आणि आत्मा, जीव, चैतन्य निर्माण करू शकत नाही. जसं आपण बघा दोन पॉइंट वीस या श्लोकात बघितलं होतं, सगळेच काढूया दोन पॉइंट वीस हा श्लोक. <clears throat> त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश देताना न जायते म्रियते वा कदाचित, त्यात म्हणतायत की कोणत्याही काळी आत्म्यासाठी जन्मही नाही आणि मृत्यूही नाही. त्याचा म्हणजे आत्म्याचा जन्म झाला होता असेही नाही आणि त्याचा जन्म होतो असेही नाही, त्याचा जन्म होणार आहे असेही नाही. तो आत्मा अजन्मा, सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचा म्हणजे आत्म्याचा नाश होत नाही. तर जसे हे शास्त्रज्ञ म्हणतात ना की भौतिक विकासाच्या अशी काहीतरी विशिष्ट अवस्था येते आणि चैतन्य निर्माण होतं, तर ते सगळं काय आहे, चुकीचं म्हणणं आहे. असा आत्मा निर्माण कुणी करू शकत नाही. पुढे वाचते आहे, या उलट हे भौतिक जग केवळ चेतन शक्तीच्या आधारे अभिव्यक्त झालेले आहे. तर हे चेतन तत्व आहे म्हणजेच काय आहे, चेतन शक्ती म्हणजेच काय, कोण आहेत, जीवात्मे. तर हे जीवात्मे या भौतिक जगतात राहतात, या जगतात कार्य करतात आणि म्हणून म्हटलं जातं की हे भौतिक जग जीवांच्या उपस्थितीने कार्यरत होते. तर जसं हे कसं समजावलं जातं, एक उदाहरण देऊन की एक साधन सामुग्रीने युक्त असलेला एखादा कारखाना आहे, हा, तर त्यात मालक, कामगार हे सगळे कार्य करतात, तेव्हा काय आहे, तो कारखाना आहे तो कार्यान्वित होतो. तसंच हे भौतिक जगत आहे ते त्यामध्ये राहणाऱ्या जीवांच्या उपस्थितीने कार्यरत होतं असं म्हटलं जातं.
आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.